नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एकवीस पॉईंट नऊ या नवीन अपडेटनुसार एक छोटासा बदल झालेला आहे आणि तो बदल आज आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा, सर्वप्रथम आपण अंगणवाडी वर्कर याला क्लिक करून घ्यायचे आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा, असं अशा प्रकारे एक पेज आपल्यासमोर ओपन होईल आणि आता इथे आपल्याला लॉग इन याला क्लिक करायचं नसून खालच्या बाजूला बघा फॉरगेट एम पिन पासवर्ड याला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे मोबाईल नंबर इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इकडे गेट ओ टी पी म्हणजेच आपण इथे इथे आपण आपला मोबाईल क्रमांक टाकून घेतल्याच्या नंतर इकडे याला गेट ओ टी पी याला गेट ओ टी पी याला इकडे नंतर क्लिक करायचं आहे. हे बघा, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आणि आपण गेट ओ टी पी याला क्लिक केल्याच्या नंतर ओ टी पीसाठी चार चौकोन आपल्याला इथे दिसत आहे. ओ टी पी आल्याच्या नंतर इथे आपण अशा प्रकारे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय प्रोसीड याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, इथे आपल्यासाठी एंटर एम पिन आणि कन्फर्म एम पिन दोन ऑप्शन आलेले आहेत. तर आपण जो एम पिन आपण इथे वरती टाकणार आहोत तोच एम पिन आपल्याला इथे खालीसुद्धा टाकायचा आहे आणि हा दोन्ही ठिकाणी आपला एकच एम पिन येणार आहे. तर हा एम पिन टाकल्याच्या नंतर आपल्याला या सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि सबमिट याला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा, मी एम पिन टाकून घेतलेला आहे आणि सबमिट याला क्लिक केल्याच्या नंतर आता इकडे आपल्याला लॉग इन या ऑप्शनवरती जायचे आहे आणि या लॉग इनला क्लिक करायचे आहे. आता आपण लॉग इनला क्लिक केलेले आहे. हे बघा, इथे मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. इथे मोबाईल क्रमांक आणि इकडे खालच्या बाजूला बघा, इथे पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे आणि हा पासवर्ड टाकल्याच्या नंतर साइन इन याला क्लिक करायचं आहे आणि साइन इनला क्लिक केल्याच्यानंतर हे बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन इथे ओपन झालेले आहे. तर फार काही मोठा बदल नाही मैत्रिणींनो, एक छोटासा बदल एकवीस पॉईंट नऊ या व्हर्जननुसार करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपणसुद्धा करून घ्या, जेणेकरून आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून एखाद्या मैत्रिणीला अडचण येत असेल तर नक्कीच याचा फायदा होईल. धन्यवाद मैत्रिणींनो.